मी आज आश्वासित करतोय जनतेला की आमचं लवकरच सरकार बनणार आणि ज्या मिनिटाला आमचं सरकार बनणार त्यावेळी मुंबईकरांसाठी आणि लाखो लोक जे मुंबईत काम करतात त्यांच्या हितासाठी त्या मिनिटाला आम्ही हा टोल बंद करू.
महाराष्ट्रभर आता टोल फोडत सुटा.
काका राज ठाकरेंच्या पावलांवर पाऊल ठेवत आता आदित्य ठाकरेंनी टोल नाक्यांचा मुद्दा हाती घेतलाय. सोमवारी आदित्य ठाकरेंनी टोलच्या मुद्द्यावरून सरकारवर निशाणा साधला. मुंबईचे वेस्टर्न आणि ईस्टर्न एक्सप्रेसवे MMRDAनं मुंबई पालिकेकडे हस्तांतरित केले आहेत. त्यांची डागडुजी पालिकेच्या खर्चातून होणार आहे किंवा होत असेल तर टोल नाक्याचा पैसा MSRDCसाठी का जातोय असा थेट सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केलाय.
MSRDC अजूनही ह्या रस्त्यांवर टोल घेते जिथे मुंबईकरांचा पैसा आता वापरला जातोय मेंटेनन्स आणि अपकीपसाठी. मग मुंबईकरांवर डबल जबाबदारी कशासाठी? मुंबईकरांवर दुप्पट कर कशासाठी? मुंबईकरांचं जर आपण पाहिलं तर कदाचित देशामध्ये सगळ्यात जास्ती कर हा मुंबईकर देत असतो.
खरं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी टोल नाक्यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली होती. आता आदित्य ठाकरेंनी त्याच मुद्द्यात हात घातलाय. त्यामुळेच आता मनसेनं टोलच्या मुद्द्यावरून आदित्य ठाकरेंना जोरदार टोला लगावलाय. मनसेचे नेते अमेय खोपकरांनी ट्विट करून आदित्य ठाकरेंना आव्हान दिलंय. राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरात आंदोलन झाल्यानंतर 65 टोल नाके बंद झाले. आम्ही बोलत नाही, करून दाखवतो. uddhav thackeray स्वतः मुख्यमंत्री असताना टोल नाके बंद करायचं का नाही सुचलं? धमक नाही तर फुकाची आश्वासनं द्यायची कशाला? असल्या टोलवाटोलवीला लोक कंटाळली आहेत, तेव्हा नुसतं बोलू नका, आमच्यासारखी कृती करून दाखवायची हिंमत ठेवा. टोलच्या मुद्द्यावर दोन ठाकरेंच्या पक्षात जुंपल्याचं पाहायला मिळतंय. पण दुसरीकडे माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगलींनी मात्र मुंबई एन्ट्री पॉईंटवरचे टोल नाके 2026 पर्यंत बंद होणार असल्याचं सांगत टोलमुक्तीच्या राजकारणाची हवा काढली आहे.
आमच्या सरकारकडे एवढीच मागणी आहे, जसं आपण राज्यातील काही टोल बंद केलेत, मुंबईमध्ये जे एंट्री पॉईंट आहेत 5, हे सुद्धा जर बंद झाले तर निश्चितपणाने जनतेला एक त्याचा सुखद अनुभव मिळेल. आणि जी टोल मुक्तीची जी घोषणा प्रत्येक राजकीय पक्षांनी आपल्या वचननाम्यामध्ये केली होती, कुठेतरी त्याच्यावरती इम्प्लिमेंट होण्याची आपण काळजी घेऊ शकतो.
मुंबईकरांवर दुप्पट कर कशासाठी? आम्ही हे टोल बंद करू.
एकंदरीतच आदित्य ठाकरेंनी टोल प्रश्नावरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न केलाय, पण सरकारकडून यावर उत्तर येण्याआधीच मनसेनं यात उडी घेतली. त्यामुळे टोलच्या मुद्द्यावरून राजकारण तापल्याचं पाहायला मिळतंय. या प्रकरणात आता सरकार काही प्रतिक्रिया देतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, News18 Lokmat.